जालना जिल्ह्यातील वडी गोद्री येथे जे आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे, खरं तर ते उपोषण करण्याची काही आवश्यकता नव्हती किंवा ती वेळ नव्हती. आणि अंतरवाली सराटी या गावाच्या शेजारी हे आंदोलन होत असल्यामुळं, उपोषण होत असल्यामुळं जातीय तेढ किंवा संघर्ष गावागावात वाढण्याची देखील आता भीती निर्माण झालेली आहे. कारण तिथे वेगवेगळे नेते येत आहेत, प्रकाश शेंडगेंसारखे नेते येत आहेत, एकदम जातीय तेढ निर्माण होईल मराठा आणि ओबीसीमध्ये अशा प्रकारचं वक्तव्य करून ते निघून जात आहेत. खरं तर ओबीसींची मागणी वेगळी आहे आणि त्या उपोषणामध्ये जे मागणी करतायत की सगळे सोयरेचा जो काही जी आर आहे तो लागू न करण्यात यावा किंवा तो जो कायदा आहे तो पारित न करण्यात यावा. खरं तर आता खरं तर त्या विषयातली गोष्ट फार पुढे गेलेली आहे. कुणबी नोंदी लाखो निघलेल्या आहेत, त्या जी आरचा नंतर काही उपयोग होणार नाहीये. अशा प्रकारची एक मागणी करून चुकीचं आंदोलन, चुकीचं उपोषण तेथील उपोषणकर्त्यांनी सुरू केलेलं आहे. याच्यातून सरकारची बदनामी होतीये. राज्य सरकार कायम ओबीसींच्या सोबत राहिलेलं आहे. ओबीसींचं कुठंही आरक्षण कमी केलेलं नाहीये, धक्का लावलेला नाहीये. उलट ओबीसी बारा बलुतेदारांसाठी या सरकारने, मुख्यमंत्र्यांनी खूप चांगले निर्णय घेतलेले आहेत. ओबीसी बारा बलुतेदार समाज हा राज्य सरकारवरती खुश आहे. फक्त सरकारला कुणाच्या तरी सांगण्यावरून, लक्ष्मण हाके कोणत्या पक्षात होते, उबाठा शिवसेना उद्धव ठाकरेंच्या गटात होते, कदाचित त्यांची सुपारी घेऊन देखील ते आंदोलनाला बसण्याची शक्यता आहे. पवार साहेबांचं देखील त्यांना पाठीमागे भेटीगाठी झालेल्या आहेत. त्याच्यामुळं जसं हे आंदोलन सुरू झालेलं आहे तशी ओबीसींनी देखील त्यांच्याकडे पाठ फिरवलेली आहे. तिथं कुणीही त्यांना पाठिंबा द्यायला जात नाहीये, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि राज्य सरकारला बदनाम करण्याचा डाव उपोषणकर्त्यांनी करू नये. राज्य सरकार ओबीसी आणि बारा बलुतेदारांच्या सोबत आहे.